सण आला रक्षाबंधनाचा बहिणीने भावा सोळवण्याचा जसा कृष्ण लाभला द्रौपदी तसा तू लाभला सी मला ओवाळते भाऊ रया माझे आयुष्य लाभो तुला माझे आयुष्य लाभो तुला, तुला।, तुला। दागो से बांधा

जलमलेल्या विरांमुळे हा देश अखंड राहिला हा देश अखंड राहिला अरे या भारतातल्या जवानाला विचारलं दादा ज्या वेळेस तुम्ही युद्धाला दा, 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 दा वे जाता दादा त्यावेळेस तुमची भूमिका काय असते अरे त्या भारतातल्या जवानानं मला उत्तर दिल ताई या तो हम झेंडा फेल करते नाही तो झेंडे मे मी हे हेल्ली पटकर अरे असं जगायचं गड्या असं जगायचं मरायचं ना तर या देशासाठी मरायचं आणि जगायचं ना तर या देशासाठी जगायचं अरे रक्षाबंधनाचा सण जवळ आल्या गड्या परंतु सांगू का, का आज आमच्या चा, अण्णांच्या चा, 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 चारीच्या चारही बहिणी आज या ठिकाणी उपस्थित आहेत परंतु अण्णांना चारही बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत परंतु त्या बहिणीचा भाऊ आज या ठिकाणी राहिला नाही मैबाप आज या ठिकाणी राहिला नाही अरे त्यांना सुद्धा प्रश्न पडत असेल आज आपण राखे कोणाला बांधायची आज आपण राखे कोणाला बांधायची अरे, अरे? सण आला रक्षाबंधनाचा बहिणीने भावा सोळण्याचा जसा कृष्ण लाभला द्रौपदी तसा तू लाभला सी मला वाढते भाऊ रया माझे आयुष्य लाभो तुला माझ्या आयुष्य लाभो तुला असं प्रत्येक मुलीनी आपल्या भावाला म्हणलं पाहिजे माई बाप अरे कितीही वैर असू द्या अहो आता भावा बहिणी पाडणं व्हायला लागलेत का तर हिस्सा पाहिजे अरे कशाला पाहिजे हिस्सा तुम्हाला अरे ज्या आई बापानं ज्या भावानं लहानाचं मोठं केलं अंगा खांद्यावरती खेळवलं एकोणीस वर्षापर्यंत तुम्हाला सांभाळलं तुमचं लग्न करून दिलं तुम्हाला दाग दागिने तोळे माळे सगळं का हिशात होता का असं नाही केलं पाहिजे नाही बाप अरे काही जो रुसवा असेल काही जे असेल ना ते जागच्या जागेवरती सोडून द्यायचे आणि येणाऱ्या रक्षाबंधनला प्रत्येक बहिणीनं आपल्या भावाला राखी बांधायची गड्या आपल्या भावाला राखी बांधायची विठाला विठाला।, विठाला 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 विडाला विठाला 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 सेवा माउलींच्या प्रमुख करते करेक्ट बारा ठिकाणी त्यांच्या वर्षा निमित्त तुम्ही आम्ही श्रोते श्रोते सज्जन आहोत कैलासवासी देववासी वैकुंठवासी स्वर्गवासी भालचंद्र अण्णा सर्जीराव पवार आणि खऱ्या अर्थानं अण्णांबद्दल बोलायचं म्हटलं तर तुम्हाला ज्ञात एक सामाजिक कार्यकर्ते होते कधीही कोणाला कसलीही गरज लागू द्या त्या ठिकाणी धावत जाणं हे अण्णांचं कर्तव्य होतं आणि खऱ्या अर्थानं अण्णांच्या स्वभावाबद्दल बोलायचं म्हटलं तर अतिशय मयळू अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व अतिशय कष्टाळू व्यक्तिमत्व आणि हे व्यक्तिमत्व आज या कुटुंबातून आज या परिवारातून नव्हे तर वाल्ले पंचक्रोशीतून आज अण्णा आपल्यातून एक वर्ष झालं आज या कुटुंबातून आज या परिवारातून निघून गेलेत तसेच अण्णांच्या पश्चात त्यांची पत्नी कल्पना भालचंद्र पवार तसेच मुलं अक्षय भालचंद्र पवार किरण भालचंद्र पवार आणि प्रिया गणेश कोलते मुलगी तसेच सर्व पवार परिवार असेल तसेच अण्णांच्या आत्म्या शांती लाभो अशी माउलींच्या प्रार्थना करते तसेच या परिवारांना या दुःखातून लवकरात लवकर सावरावं अशी माऊलींच्या पांडुग्चं प्रार्थना करते तसेच आज या ठिकाणी सुंदर अशी सात संगत लावली त्यांनी सुंदर अशी मृदुंगाची सात संगत केली अव थाप मृदुंगावरती पडावी आणि जशा काह्या उडावा असा मृदुंग वाजवावा अशा आमच्या समाधान माझ्यासाठी जोरदार टाई वाजवा तसेच सुंदर अशी गायनाचे साथ संगत केले आमच्या हरि हरिभक्त परायण गायन कोकिळा वैष्णवीताई चोरगी असतील यांनाही खूप खूप धन्यवाद आमच्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे शरद मला जुरगाडे असतील यांनाही खूप खूप धन्यवाद तसेच आमचे नथाची भाऊ पवार असतील भाऊंनाही खूप खूप धन्यवाद तसेच आमचे आबा असतील तसेच विनेकरी असतील तसेच आमच्यावरती खंबीरपणे आमच्या पाठीवरती एका कसं म्हणतो ना आपण आपला बाप आपल्या पाठीवरती उभा असतो त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीत आमच्या पाठीवरती उभे राहणारे आमच्या गावचे सरपंच आमचे अण्णा असतील आमच्या संतोषांना एकदा जोरदार डाळे वाजवा अण्णांनाही खूप खूप धन्यवाद अण्णा दर कार्यक्रमाला प्रत्येक वेळेस आमच्या बरोबर असतात आणि तसेच सर्व धन्यवाद विनेकरी असतील खूप खूप धन्यवाद तसेच आज या ठिकाणी ज्यांची ज्यांनी सुंदर अशी सिस्टीम लावली खऱ्या अर्थानं कीर्तनकार कीर्तनकार निम्मा कीर्तनकार निम्मा कीर्तनकार चालत असतात निम्मा माईक सिस्टीम काम करत असते आणि खऱ्या अर्थानं सिस्टीमचे सर्वे सर्व महाराज साऊंड सिस्टम साठी जोरदार टाळी वाजवा आमचे सुनीलजी महाराज खेरे असेल यांनाही खूप खूप धन्यवाद तसेच आजचं हे कीर्तन आपण युट्यूब वरती पाहू शकतो ज्यांचा युट्यूब चॅनेल प्रत्येक गावागावामध्ये गावातल्या गावा प्रत्येक घराघरामध्ये ज्यांचं युट्यूब चॅनल पोचलेलं आहे असे वैष्णव कीर्तनकार असतील आमच्या आणखी दांसाठी जोरदार टाळी वाजवा खूप खूप धन्यवाद खु तसेच महार्ष होते व चरणाशी मस्तक होते माझ्या आई वडिलांच्या चरणाशिनात मस्तक होते सासू सासऱ्यांच्या जन्माशिनात मस्तक होते आणि सेवेला पूर्ण